हा होटगी रोड विमानतळ समोरील गणपती आहे. हत्तुरे नगर मधील हा चिंतामणी गणपती आहे. तर हा भाजी मंडईमध्ये प्रथम दर्शन श्री गणेशाचं आहे. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. पार्वती माता नमः. पार्वतीपुत्र श्री गणेश चिंतामणी हत्तूर वस्ती नगरामध्ये इथे निवास करतात. श्री गणेशाय नमः. वक्रतुंडाय नमः. चिंतामणी नमः. ओंकाराय नमः. प्रथमेशाय नमः. विनायकाय नमः. गजमुखं नमः. लंबोदराय नमः. विघ्नहर्ता नमः. ॐ गण गणपते नमो. श्री अष्टविनायक नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. ॐ गण गणपते नमो. श्री सिद्धिविनायक नमो नमो. श्री अष्टविनायक नमो नमो. गणपती बाप्पा मोरया. तर गणपती मंदिरात जवळच तिथं खूप सुंदर हार भेटतात, पान भेटतात, श्रीफळ भेटतात. आपल्याला लांब जाऊन घेण्याची गरजच नाही. खूप छान हत्तुरी वस्तीमधील गणपती मंदिर आहे हे. आपण जरूर एकदा भेट द्यावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती. अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती.